आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील सातपूर परिसरातील श्रमिक नगर नवीन स्वामी समर्थ केंद्राजवळ 23 मे 2024 रोजी काही अज्ञात इसमांनी रस्त्याच्या कडेला पार केलेल्या 3 ते 4 गाड्यांचे काचा फोडून दहशत निर्माण केली होती. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी पोलीस पथकाला सूचना देत आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. पोलिसांनी शिवाजीनगर व दुर्गनगर येथून साहिल बाबूराव डोंगरे, गणेश अमर बहादूर बोहरा या दोन जणांना ताब्यात घेतले, तर त्यांच्यातील एक जण आरोपी फरार असून त्याचा शोध सातपूर पोलीस घेत आहेत. ताब्यात घेतल्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि परिसरातून त्यांचा धाक कमी व्हावा या हेतूने त्यांची धिंड देखील काढण्यात आली आहे. तसेच या प्रकारे समाजात दहशत पसरविणाऱ्या विरुद्ध कठोरात कठोर कारवाई केली जाईल आणि अशा घटना घडत असतील तर नागरिकांनी घाबरून न जाता पोलिसांनी संपर्क करावा, असे आवाहन सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी केली आहे.
काल पहाटेच्या वेळेस सातपूर श्रमिक नगर परिसरात चार वाहनांची तोडफोड झाली होती. त्या संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी DB पथक नाईटचे अंमलदार गेले. आम्हाला माहिती नंतर आम्ही पण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊन पोलीस हेड कॉन्स्टेबल आहे यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 136, कलम 308, 34, 427 तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास PSI Nalkande यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण DB पथक आम्ही त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरचे तिन्ही लोक हे गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर, ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत. यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं आहेत साहिल बाबुराव डोंगरे, राहणार मोतीवाला कॉलेजजवळ दुर्वानगर, गंगापूर. तसेच दुसरा आहे गणेश अमर बहादूर बोहरा, राहणार दृष्टी अपार्टमेंट, शिवाजीनगर, गंगापूर. तसेच यांच्यासोबत एक असणारा आसिफ उर्फ राहिल नरुद्दीन शेख हा अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हा आसिफ उर्फ राहिल नसरुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे, रेकॉर्डवरचा आहे. ह्या दुसरे जे दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे. या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कठोर कारवाई करणार आहोत. यापूर्वीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिकनगर परिसरातच अशी वाहनांची तोडफोड झाली होती. त्या आरोपींना पण जवळजवळ 8 आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे. त्यापैकी 2 आजपर्यंत जेलमध्ये आहेत आणि 6 लोकांना तडीपार केलेला आहे. यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल. सातपूर पोलिसांकडून श्रमिकनगर, अशोकनगर भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोपींपर्यंत पोहोचता येईल, त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल. धन्यवाद.
राजकीय पक्षांचे काही कार्यकर्ते वगैरे आहेत का?
हां,
राजकीय पक्षांचे काही?
राजकीय पक्षाचा काय संबंध?
काही नाही.
म्हणजे विचारायचं काय तुम्हाला?
आता.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.